गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
अण्णाभाऊ साठे यांचे जन्मशताब्दी वर्ष संपून नुकतीच तीन वर्ष झालेली आहेत. अण्णाभाऊंनी महाराष्ट्राच्या समाजकारणात आणि राजकारणात हिरिरीनं सहभाग घेतला. संयुक्त महाराष्ट्रासह स्वातंत्र्यानंतरच्या कष्टकऱ्यांच्या अनेक आंदोलनात अण्णा आघाडीवर राहिले. त्यांनी कलापथकांचे नेतृत्व केले. आपल्या बुलंद पहाडी आवाजानं लोकजागृतीचे स्फुल्लिंग चितविले. मुंबईच्या झुंजार कामगार जीवनाने आपल्याला घडवले आहे याची नम्र भावना त्यांच्या मनात सदैव होती. अण्णाभाऊंचा संवेदनशील स्वभाव व विचारदृष्टी घडवण्यात मुंबई शहराचा मोठा वाटा होता. त्यांनी कथा, कादंबऱ्या, वगनाटके, प्रवास वर्णन, गाणी, पोवाडी, समाज जागृतीपर लिखाण आणि गीत, सामाजिक बांधिलकीचे अशा पद्धतीनं जीवनकार्य संपूर्ण केले. आजच्या समाजाने काय बोध घ्यावा ते आजच्या संदर्भात पाहायला हवे. आजच्या जीवनाची गती आणि वेग विस्मयकारी आहे. हे विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे नवभांडवली व्यवस्थेचे जग आहे. आधुनिक काळात चित्र विचित्र आणि मोबाईल स्क्रीनवर विसावलेल्या सेल्फी समाजाचे हे काळ आहे, जग आहे. सामान्यांचे प्रश्न अधांतरी ठेवणारा हा छळणारा काळ. चळवळींचा झपाट्यानं संकोच झाला आहे. समाज प्रश्नांविषयी कुणालाही फारशी काही आस्था नाही. अशावेळी अण्णाभाऊंच्या कार्याचे स्मरण होणे अत्यावश्यक आहे. अण्णाभाऊंनी सामाजिक हस्तक्षेपाच्या भूमिकेला आणि कृतीला महत्त्व दिले. आपल्या वाङ्मयातून झुंजार आणि लढवय्या कामगारांचे जग मांडले. वंचित जगाची संवेदना, अस्मिताहीन समाजाचे दुःख आणि वेदना मांडली. अन्यायाविरुद्ध प्रतिकार करणाऱ्या बंडखोर माणसांचे जग मांडले. अण्णाभाऊंच्या कथा कादंबऱ्यांतील नायिका अत्यंत तेजस्वी आणि बाणेदार आहेत. त्यांनी भटक्या समाजाच्या व्यथाकथांचा प्रदेश मराठी साहित्यात आणला. महानगरातील दारिद्र्य आणि पराकोटीच्या भुकेचे व्याकुळ दर्शन घडविले. गाववाडीतील जातीय विषमतेचे दर्शन घडवले. मराठी साहित्याला परंपरा आणि रूढीविरुद्धचा स्वर दिला. अशा या महान शाहीर अण्णाभाऊ साठेंना विनम्र अभिवादन.
लोक आकाश तारा साहि डॉक्टर साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे. आम्हाला फार आनंद होत आहे की आज आमची नारी शक्ती जागलेली आहे. आज आमची नारी शक्ती खूप आनंदाने नाचली आहे आणि पुढच्या वर्षी मी त्यांना विनंती करतो की नारी शक्ती असली तर आपलं वजन वाढेल. नारी शक्तीशिवाय आपलं काही काम नाही होणार. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती आमच्या आज समाज बांधवांनी खूप आनंदाने साजरी केली आहे. पूर्ण सामाजिक कार्यकर्ते, मित्रमंडळ, आमचे मित्र परिवार यांचं मी सर्वांचं स्वागत करतो मनापासून. आज आमची आकाश तारा डॉक्टर साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती खूप आनंदाने झाली आहे.
सर, मी
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
नमस्कार. सगळ्या नागरिकांना माझा मानाचा नमस्कार व माझ्या अण्णाभाऊ साठेंची आज जयंती होती, त्यामुळे ऐकलं का या लोकांनी सगळ्यांनी आनंदाने उत्सव साजरा केला व या उत्सवात अनेक इतर जातीचे बंधू सामील झाले व हा उत्सव साजरा करून आनंदाने साजरा करून आज हे सगळं शांततेने पार पाडलं, कोणाच्या दात्या कटकट न होताना, याचा मला फार आनंद आहे. व सगळ्यांनी प्रत्येक दरवर्षी आनंदाने व आमच्या प्रशासनाने मी जी साथ दिली कायम माझी साथ द्यावी ही माझी नम्र विनंती. माझे दोन शब्द बोलून.
तसेच आपले अण्णाभाऊ साठेंची जयंती निमित्त सगळ्यांनी एकदम धूमधामने करलेला आहे. त्यानिमित्त आपल्याला जो सपोर्ट करलेला आहे तो असाच कायम राहू देवा. आणि जे बा ज- भांडण वगैरे काही ते असं डिपार्टमेंट बी आपल्याला सपोर्ट करतं भरपूर, त्यांचे बी आपल्यावर उपकार आहे. माझे दोन शब्द मी संपवत आहे.
एक सांगतो मी, ज्या लोकांनी ना एक गोष्ट एक राजू मोरे जे जे आमचे जे लोक आहे आमच्या समाजाचे, हो, त्यांनी ना
बोला बोला बोला.
त्यांनी ना सर्व सामाजिक कार्यक्रमामध्ये मिसळून घेतलेलं आहे.
सामान जरा.
शासनाची मान्यता पूर्ण प्राप्त केलेली आहे. शासनाची कोणतीही तंदुरुस्त केलेली नाही आहे. हो, आणि एक गोष्ट सांगतो तुम्हाला का शासन जे आहे अण्णाभाऊ साठेचे जे आता प्रकल्प जो सादर केला आहे, आता नवीनच पर प्रकल्प सादर केला आहे, जसा बाबासाहेब आंबेडकरचा प्रकल्प जो सादर केलेला आहे तो प्रकल्प आमच्या मागासवर्गीय मातंग भाऊ बंधूंना तो पूर्ण मिळालेला आहे. त्याचं आम्ही अभिनंदन करतोय. त्यामध्ये काही सांगू इच्छितो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सगळ्या मातंग समाजाकडून सगळ्यांना जय लहुजी.
वागणं.